कागदपत्र तपासणी जीवघेणी, आरटीओ अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी. समृद्धी महामार्गावरून जालना एमआयडीसी परिसरात आलेल्या एका ट्रक चालकाच्या संशयास्पद मृत्यूने जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. मृत चालकाच्या मुलानं आरटीओ अधिकाऱ्यांवर धमकी देऊन मानसिक त्रास दिल्याचा गंभीर आरोप केला असून संबंधित अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. अकोल्याहून माल घेण्यासाठी आलेले मोहम्मद आयुब मोहम्मद मतीन, वय वर्ष अठ्ठेचाळीस, शनिवारी सायंकाळी सात वाजता जालना एमआयडीसीत दाखल झाले. त्यांच्यासोबत त्यांचा वीस वर्षीय मुलगा देखील होता. एमआयडीसीच्या प्रवेशद्वारावर असलेल्या आरटीओ चेकपोस्टवर तपासणी दरम्यान अधिकाऱ्यांनी ट्रक थांबवून कागदपत्रांची चौकशी सुरू केली. तेवढ्यात अचानक चालकाला तीव्र चक्कर आली आणि ते खाली कोसळले. तत्काळ इतर ट्रक चालक, आरटीओ कर्मचारी आणि चालकाचा मुलगा यांनी मिळून त्यांना जिल्हा रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. वडिलांच्या मृत्यूनंतर संतापलेल्या मुलानं गंभीर आरोप केले. आरटीओ निरीक्षक भागवत पारिसकर आणि त्यांचे चालक पाटील सतत ओरडत होते, धमक्या देत होते. त्या तणावामुळेच माझ्या वडिलांचा मृत्यू झाला. या विधानाने परिसरात प्रचंड संताप उसळला आणि अनेक संघटना घटनास्थळी जमा झाल्या. संघटनांनी इशारा दिला, गुन्हा दाखल करा, अन्यथा जालना बंद करू. ट्रक चालक आणि वाहतूक संघटना एकत्र येत प्रशासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. संबंधित अधिकारी निलंबित करा आणि त्वरित गुन्हा दाखल करा, अन्यथा जालना बंद आंदोलन छेडू. जालना पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद करून तपास सुरू केला आहे. शवविच्छेदन अहवालाची वाट पाहिली जात असून प्राथमिक अंदाजानुसार मृत्यू हृदयविकाराच्या झटक्यामुळे आला असल्याची शक्यता वर्तवण्यात आली. मात्र मुलाने केलेल्या आरोपांमुळे तपासाचे लक्ष थेट आरटीओ अधिकाऱ्यांवर केंद्रित झाले आहे. परिसरात तणाव, पोलीस बंदोबस्त वाढवला. जिल्हा रुग्णालय परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. परिस्थिती नियंत्रणात असली तरी तणाव कायम आहे. प्रेस मीडिया न्यूजसाठी प्रतिनिधी सूरज पारवे, जालना.